आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून जयसिंगपूर शहरातील राजीव गांधीनगर परिसरातील झोपडपट्टीधारकांचे 50 वर्षाचे स्वप्न साकार. जयसिंगपूर येथे राजीव गांधीनगर परिसरातील झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड वाटप समारंभ माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयसिंगपूर शहरातील एकही झोपडपट्टीधारक त्यांच्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही, असे सांगताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यावेळी म्हणाले, 2019च्या निवडणुकीला सामोरे जाताना मी दिलेला शब्द आज पूर्ण करीत आहे. येणाऱ्या काळात आणखी 1500 झोपडपट्टीधारकांना त्यांच्या हक्काच्या घरासाठी प्रॉपर्टी कार्ड दिले जाईल, असे सांगितले. यावेळी झोपडपट्टीधारकांकडून फटाक्यांची आतषबाजी करत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांच्यासह नगरपरिषद प्रशासनाचा भव्य सत्कार करण्यात आला.
विकास संस्था चालवत असताना येणाऱ्या अडीअडचणी ह्या संदर्भात विचारमंथन करावं, त्यातून काहीतरी मार्ग काढावा आणि ज्या उद्देशानं जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा विकास सेवा संस्था काम करते, सामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू म्हणून काम करणाऱ्या ह्या विकास सेवा सोसायटीच्या.